सरकारी पैशांनी प्रधानमंत्री पक्षाचा प्रचार करत आहेत, निवडणूक आयोगाने या संदर्भात भाजप पक्षावर गुन्हा दाखल केला पाहिजे, संजय राऊत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात येत आहेत. वाशिममधील पोहरादेवीत ते दर्शन घेतील, बंजारा विरासत या वास्तू संग्रहालयाचं उद्घाटन करतील आणि नंतर ते मुंबईला येणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यावर विरोधकांकडून टीका केली जात आहे. मोदींचा दौरा म्हणजे सरकारी पैशाची उधळपट्टी असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली होती. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मोदींच्या दौऱ्यावर टीका केली आहे. संभाव्य मतदारसंघात दौरे करीत आहेत, प्रधानमंत्री गल्लीबोळ फिरत आहेत, निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू आहे. शिवसेना नेते देखील त्यासाठी फिरत आहेत. उत्तर महाराष्ट्र आघाडीसाठी अनुकूल आहे. फेक नॅरेटिव्ह आघाडी तयार करीत नाही, सूत्र म्हणजे फेक नॅरेटिव्ह असतो, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आमचे खासदार त्या भागातले आहेत, त्यांनाही आमंत्रण नव्हतं. संजय देशमुख त्यांनाही नव्हतं आमंत्रण. शेवटी सरकारी पैशांना कोट्यवधी रुपये खर्च करून प्रधानमंत्री इथे येतात, ते भाजपचा प्रचार करायला येतात. तुम्ही प्रधानमंत्री आहात ना, मग तुम्ही सगळ्यांच्या, एका पक्षाचे नाही आहात. आणि जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला येणार असाल तर पंतप्रधान पदाचे जोडे दिल्लीला काढा आणि तुम्ही या. सरकारी विमानं वापरणार, सरकारी यंत्रणा वापरणार, सर्व काही सरकारची यंत्रणा वापरणार आणि प्रचार भाजपचा करताय तुम्ही. निवडणूक आयोगानं या संदर्भात गुन्हा दाखल केला पाहिजे भारतीय जनता पक्ष प्रधानमंत्री मोदींवर. जर निवडणूक आयोग खरोखर निष्पक्ष असेल तर तुम्ही सरकारी पैशानं प्रचार करताय प्रधानमंत्री म्हणून, आणि तुम्ही परत त्या त्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार, त्यांना व्यासपीठावर बोलवत नाही. भाजपची दादागिरी आहे. म्हणून नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री नसून भाजपमधल्या एका गटाचे प्रधानमंत्री आहेत. एका गटाचे, पूर्ण भाजपचे पण नाहीत.
म्हणजे आपला थेट
भाजपमधला एकच गट त्यांना प्रधानमंत्री मानतो. अनेक असे कॅबिनेटमध्ये त्यांचे सहकारी आहेत, पक्षातले लोक आहेत, ते त्यांना कदाचित प्रधानमंत्री मानणार नाहीत, कारण त्यांचं ही जी भूमिका आहे, मी आणि माझा गट, माझा पक्ष. तुम्ही लोकसभेच्या प्रतिनिधीला त्या भागातल्या बोलवत नाही तुमच्या कार्यक्रमाला, प्रधानमंत्री त्या भागातल्या आमदारांना बोलवत नाही, हा काय प्रकार आहे?
म्हणजे हा आपला आरोप आहे की ते शासकीय कार्यक्रम नसून ते फक्त पक्षाच्या प्रचारासाठी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.